AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त सात लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
मालेगाव शहरात प्रवेश करणाऱ्या अवजड वाहनाने चिरडल्याची दुर्दैवी घटना असून कुसुंबा रोडवरील नायरा पेट्रोल पंपासमोर सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास एक अत्यंत भीषण अपघात झाला, ज्यात एका मोटरसायकलस्वार व्यक्तीचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी तत्काळ रास्ता रोको आंदोलन केले आणि प्रशासनाच्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला. जितेंद्र शिवराम अहिरे, वय अंदाजे अठ्ठेचाळीस, राहणार शिक्षक कॉलनी, गोविंदनगर कॅम्प, हे त्यांच्या होंडा शाहीन कंपनीच्या मोटरसायकलवरून बसस्थानकाकडे जात होते. त्याचवेळी कुसुंबा मार्गे मालेगावात प्रवेश करणाऱ्या गुजरात पासिंगच्या अवजड वाहनाने त्यांना मागून जोरदार धडक दिल्याने जितेंद्र अहिरे हे वाहनाच्या चाकाखाली सापडले. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार हा अपघात इतका भयानक होता की अवजड वाहनाचे पुढील चाक कमरेवरून गेल्याने त्यांच्या शरीराचे दोन भाग झाले आणि त्यांचा जागीच दुर्दैवी अंत झाला. अपघाताची भीषणता पाहून उपस्थितांचा थरकाप उडाला. रस्त्यावरील खड्ड्यांची प्रशासनाला किंमत नाही. या मार्गावर सातत्याने होणारे अपघात आणि प्रशासनाची उदासीनता या दुर्घटनेला कारणीभूत ठरल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. कुसुंबा रोड ते मालेगाव शहर या मार्गावर अनेक वर्षांपासून मोठे खड्डे पडले आहेत. खड्डे चुकवताना अनेकदा वाहने अनियंत्रित होतात, ज्यामुळे अशा दुर्घटना घडतात. या रस्त्याच्या दुरवस्थेबद्दल वारंवार बातम्या प्रसिद्ध होऊनही महानगरपालिका आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी झोपेचे सोंग घेऊन आहेत.
आज माझा मोठा भाऊ जितेंद्र शिवराम अहिरे याचा कुसुंबा रस्त्यावर ॲक्सिडेंट झाला. आमच्या घरातील सर्व करता धरता तोच होता. पूर्ण घराची जबाबदारी त्याचीच होती. आज आमचा आधार हरवला आहे आणि हे सर्व ते खराब रस्ते आणि त्या ड्रायव्हरच्या चुकीमुळे झालेले आहे.